आपल्या मराठी भाषेत एक म्हण आहे, करून करून भागले आणि देवपूजाला लागले. म्हणजे ह्याचा अर्थ काय? चोरी, चपाटी, लांडी, लबाडी, शिंदळकी सगळं करून झालं आणि ह्या सगळेवर पांघरून घालण्यासाठी काय करायचं, तर मी किती देवाधर्मात आहे, मी किती देवदेव करते किंवा करतो ही दाखवण्याचा प्रयत्न करायचा. कारण ह्या गोष्टीवर पांघरून घालण्यासाठी जर कुठलं हे म्हणलं तर मग देवदेव करायचे, देवदेवाचे मार्ग दाखवायचे, मी देवदेव करतो किंवा करते, असं कितीतरी मार्ग सांगायचे. ह्याचाच अर्थ करून करून भागले आणि देवपूजाला लागले. आत्ता जे सगळं काही सोशल मीडियावर चालू आहे ना, हे बघितल्यानंतर मी काही वेळा एक उदाहरण दिलतं, तुम्हाला पण आठवत असेल कदाचित. आणि ते उदाहरण म्हणजे कोणतं माहिती आहे का तुम्हाला? की देवानं अर्जुनाला पृथ्वीवर पाठवलं होतं की जा अर्जुना, पृथ्वीवर सगळ्यात वाईट व्यक्ती कोण आहे ते मला येऊन सांग. आणि दुसरीकडं देवानं दुर्योधनाला पृथ्वीवर पाठवलं होतं की दुर्योधना जा आणि पृथ्वीवर सगळ्यात चांगलं माणूस कोण आहे ते मला येऊन सांग. अर्जुनही पृथ्वीवर आला आणि दुर्योधनही पृथ्वीवर आला. सगळीकडे शोधलं, पण अर्जुन परत वापस देवाकडे गेला आणि देवाला सांगितलं की देवा, सगळ्या पृथ्वीवर मी शोधलं हो, पण मला पृथ्वीवर वाईट माणूस कोणच दिसलं नाही. आणि दुर्योधन ही परत देवाकडे गेला आणि देवाला सांगितलं की देवा, मी पृथ्वीवर सगळीकडे शोधलं हो, पण मला चांगला माणूस पृथ्वीवर कुठंच दिसला नाही, पृथ्वीवर सगळे वाईट माणसं आहेत. आता मला सांगा, देव तोच होता, पाठवणारा देव एकच, आणि जिथं शोधायला आली ती पृथ्वी एकच. पण जे अर्जुन होता तो अर्जुन स्वतः सज्जन होता, म्हणून त्याची नजर सज्जन होती, त्याला सगळे चांगले माणसं दिसले. आणि दुर्योधन पृथ्वीवर आला, पण दुर्योधनाची वाईट नजर होती, दुर्योधन स्वतः वाईट होता, म्हणून दुर्योधनाला सगळं वाईट दिसलं. मी हे उदाहरण मला वाटतंय भरपूर वेळा दिलेलं आहे, तर आज आज जे आहे ते त्याचं सत्य सगळं बाहेर आलेलं आहे ह्या उदाहरणाचं. आणि मी ते उदाहरण योग्य देत होते, कारण कसं आहे, जी लोक स्त्रियांवर लांछन उडवतात, जी लोक स्त्रियांच्या चारित्र्यावर लांछन उडवतात, की जे जे कोण म्हणतात ना की मी खूप सभ्य आहे, मी सगळं खरं बोलते, मी सगळं खरं सांगते, हेच लोक सगळं रंगरंगीला करून बसले. आणि आज हे आता आपण कसं ऐकलेल्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवत, ह्या गोष्टी अलगच आहेत, त्या गोष्टी सोडून द्या, पण स्वतःची नजर वाईट आहे.
स्वतःला शिंदळकी करायची सवय आहे. त्यामुळं अशा लोकांना सगळ्या बायका शिंदळच दिसतात. शिंदळचा अर्थ म्हणजे फालतू. फालतू म्हणजे फालतू वागणाऱ्या, परपुरुषाशी संबंध ठेवणाऱ्या, ह्याला शिंदळ म्हणतात सोप्या भाषेत. तर काय होतंय, जी लोक स्वतःच त्या मार्गात आहेत ना त्यांना सगळे तसेच दिसतात. म्हणून एखादी बाई काय बोलली किंवा काय झालं की मग त्या बाईच्या चारित्र्यावर डाग उडवायचे, त्या बाईचे इकडं लपडे आहेत तिकडं लपडे आहेत, हे आहे असं आहे तसं आहे, हे खोटे आरोप करायचे का? तर आपण स्वतः तसे आहोत आणि स्वतःच्या बघण्याची नजर तीच आहे. एखाद्या परपुरुषाला जेव्हा आपण बघतो तेव्हा त्याच नजरेतून बघतो, त्यामुळं त्या व्यक्तीला सगळे काही तसेच दिसतात. आणि आज सिद्ध झालं. आता समोरच्या एखाद्या व्यक्तीला की ही व्यक्ती चोर आहे, ही बाई चोर आहे, इकडं चोरी केली तिकडं चोरी केली, असे खोटे आरोप एखाद्यावर करायचे. ही खोटे आरोप करणारी ही स्वतःच चोर असती. आणि आज काही जी व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले ना, ह्याच्यातून कळलं की खरंच स्वतः चोर होती ती बाई, म्हणून तिने इतरांवर असे चोरीचे आरोप लावले की इकडं चोरी केली ती तिकडं चोरी केली ती चोरी करताना पकडली होती, नामकं चोरलं तमकं, म्हणजे इतरांवर चोरीचे आळ घातले बरं का, काही माहीत नसताना, काही पुरावे नसताना. आता ही झालं चोरी आणि शिंदळकीचा विषय. आता एक नंबर खोटारडी बाई, एक नंबर खोटारडेपणा. स्वतः आपण खोटारडो असतो म्हणून आपण समोरच्याला ही खोटारडा आहे, ती खोटारडा आहे, ही असं आहे, ती तसं आहे. अरे स्वतःच्या लाईफमध्ये मी पण अशी थक्क झालते, अशी थक्क झाले जेव्हा मी तो सोशल मीडियावरचा व्हिडिओ ऐकला, चकित झाले. आज मला कळलं काय सत्यता आहे आणि मी लपवत नाही. जेव्हा संजीवनी राणे वहिनीनं जेव्हा सांगितली ना सगळी सत्यता, मी अशी बसले थोडा वेळ अशी कपाळाला हात लावून, अरे बाप रे, हे खरंच असं असेल का? मी थोड्या वेळ विचारात पडले. खरंच म्हणजे समाजाला इतकं ज्ञान देणारा एखादा व्यक्ती असा असूच शकत नाही. थोड्या वेळासाठी मला असं वाटलं, कारण माझी कुठलीच माहिती नसताना एवढे आरोप करणारा व्यक्ती स्वतः असा असू शकतो का? समाजाला न्याय देण्याच्या गोष्टी करणारा असा व्यक्ती असू शकतो का? मी ही विचारात पडले आणि मग मी स्वतःची अशी पातळ पाट थोपटली का? तर मला जरांगे पाटलांविषयी जी जी लोक भुंकत होते किंवा जरांगे पाटलांना पण नावं ठेवत होते, जरांगे पाटील जनतेला फसवतो. अरे बाबा, जरांगे पाटील जनतेला फसवतो तुम्ही म्हणताय, जनता नाही म्हणत. कारण जनतेला माहीत आहे की जरांगे पाटील ही गोरगरिबांच्या जनतेसाठी, लेकरांसाठी संघर्ष करत आहेत.
त्यांच्यावर कुठल्या चोरी चपाटीचे आरोप नाहीत कुणी केलेले आणखीन, किंवा कुठंही काही त्यांनी चोरी केली, जनतेला फसवलं हे सिद्धही झालेलं नाही, तरी सुद्धा इतक्या घाणेरड्या भाषेत जरांगे पाटलांवर आरोप करताय. अरे स्वतःच्या बुडाखालला अंधार बघा, तो मिटवण्याचा प्रयत्न करा, तेव्हा दुसरेचा विचार करा. नको नको ते जरांगे पाटलांवर आरोप केले गेले होते आत्तापर्यंत आणि काही लोकांची दिशाभूल झालती बी, पण आता जनता सावध झालेली आहे आणि जनतेला कळायला लागलेलं आहे. पण मला चकित वाटलं दारू पिणं, एक महिला दारू पिते हे मागच्या वेळेस व्हिडिओ व्हायरल झाला, पण मला खोटं वाटलं. पण आत्ता सोशल मीडियावर संजीवनी राणेचा व्हिडिओ बघितल्यानंतर थोडी मी कन्फ्यूज झाले. पण आपण विषय सोडून देतो की बाबा जाऊ दे, आपल्याला बायकांच्या लपडेत नाही पडायचं. पण आत्ता मला पडावं का लागायले, तर अशी व्यक्ती जरांगे पाटलांवर आरोप करते की स्वतःच्या बुडाखाली अंधार असणारीच. ही थोडं वाईट वाटलं हो, ह्या गोष्टीचं थोडं वाईट वाटलं. मग आता संजीवनी राणे त्या वहिनीनं किती खरं सांगितलं आणि किती खोटं सांगितलं ह्याची काय आपल्याला कल्पना नाही, कारण डोळेनं बघितल्याशिवाय आणि कानानं ऐकल्याशिवाय कुठल्याच गोष्टी खऱ्या नाही मानता येत. पण कदाचित आता त्या संजीवनी वहिनी म्हणतात पण की मी पुरावे डायरेक्ट टाकन ह्या सगळ्या गोष्टीचे. पण मला खरंच विश्वास नाही बसू शकत की म्हणजे इतकं ठामपणे बोलणारी व्यक्ती चोर असू शकते. खरंच नाही विश्वास बसला. देवाची शपथ घेऊन सांगते, माझा विश्वासच नाही बसत की इतक्या ठामपणे बोलणारी व्यक्ती चोर असू शकते. दुसरेवर चोरीचे आब्बे आरोप करून सभ्यपणाचा आव आणणारी व्यक्ती चोर असू शकते. किंवा जी संजीवनी राणे वहिनीनं सांगितलं की इतरांचा मार खाणे म्हणजे परपुरुषाचा, इम्पॉसिबल आहे हो. कारण आपल्या बापानं आपल्यावर हात उचलला तर आपण सहन नाही करून घेत, किती त्रास करून घेतो. स्व एवढंच सोडा, नवऱ्यानं सुद्धा मारलं तर चार दिवस आपण नवऱ्याला बोलत नाही, तनतन करतो, चिडचिड करतो. पण बाहेरचा कोणीतरी येऊन मारतो, कठीण आहे. आता त्याच्यात किती सत्यता आहे आणि काय आहे ही माहीत नाही. पण संजीवनी राणे वहिनी परत आणखीन एक बोलली, नाही मी तिच्या मिस्टरांना भाऊ म्हणते म्हणून मी तिला वहिनी म्हणते, तुम्ही वेगळा अर्थ नका काढू. पण परत ती हे पण बोलली व दारू पिणे किंवा ह्या सगळ्या गोष्टी आज संजीवनी राणे वहिनी जेव्हा बोलली तेव्हा मी थोडी कन्फ्यूज झाले. कारण आता मी त्या गोष्टी खऱ्या धरल्या नाहीत कोणत्या का, तर त्याचे पुरावे येईपर्यंत किंवा कुठल्याही गोष्टीचे पुरावे असेपर्यंत माझा स्वभाव नाही खरं धरायचा. पण फक्त हे ऐकल्यानंतर मला आश्चर्य वाटलं खरंच ऐकल्यानंतर मला इतकं आश्चर्य वाटलं की अरे हे खरंच असं असू शकतं का की म्हणजे बाहेरच्या पुरुषांनी येणं, हानमार करणं किंवा म्हणजे हे चोरी केलं ते चोरी केलं आरोप करणं खरंच असू शकतं का? आणि जर ह्या गोष्टी खरंच असतील आणि संजीवनी वहिनीनं जर पुरावे टाकले तर खरंच स-, मी संजीवनी वहिनीला कमेंट केली की काय खरं आहे काय खोटं माहीत नाही, पण तुमच्या हिमतीला मी दाद देते म्हणून. पण खरंच जर संजीवनी वहिनीनं पुरावे टाकले सोशल मीडियावर किंवा खरंच खऱ्या गोष्टी बाहेर आणल्या ना, तर संजीवनी वहिनी मानलं तुम्हाला. आणि आत्तापर्यंत जे जरांगे पाटलांवर नाही माझी, मी काय म्हणलं माझी पर्सनली दुश्मनी नाही, पण जरांगे पाटलांना गलिच्छ भाषेत बोलणे, जरांगे पाटलांवर जे आरोप करत होती ती व्यक्ती कशी आहे ही तरी कमीत कमी समाजाला कळल, खरंच कळल की ती व्यक्ती स्वतः कशी आहे. तर मी संजीवनी वहिनीला खरंच म्हणजे आता इतके दिवस मी म्हणायचे की बायकांचे पर्सनल कुटाने नका सोशल मीडियावर काढू, पण चुकीच्या गोष्टीला सपोर्ट करणं चुकीचं आहे. पण मी संजीवनी वहिनीच्या हिमतीला मा म्हणजे खरंच आज दाद दिली की त्यांनी क्लिअर क्लिअर सगळ्या गोष्टी क्लिअर क्लिअर सरळ सरळ सांगितले की असे असे प्रकार आहेत. आणि तेव्हा मी थोडी चकित झाले. आणि ज्यावेळी मी मधल्या वेळेस भुरळं पडलं होतं, मला भुरळं म्हणायचं त्याला मराठी भाषेत, की मला पण थोड्या वेळासाठी वाटलं म्हणजे माझा फोन झाल्यानंतर की बाबा खरंच जरांगे पाटील असतीलही कदाचित चुकीचे, म्हणून मी काही दिवस बोलणं पण बंद केलं होतं बरं का त्या विषयावर, की जाऊ देत म्हणलं असतील. पण पुन्हा माझ्या लक्षात आलं की जरांगे पाटील चुकीचे नाहीत, त्यांच्यावर विनाकारण आरोप केले गेलेत आणि कुठलेही पुरावे जरांगे पाटलांच्या विरोधात आणखीन काय आलेले नाहीत. त्यामुळे मी परत बोलायला चालू केलं. पण हां, मला अनुभव तर एवढा आहे. मी का म्हणले मागच्या व्हिडिओत का म्हणले की कुणी विश्वास नका ठेवू की संजीवनी वहिनीवर जे आरोप आहेत ती खोटे असू शकतात, विश्वास नका ठेवू. त्याचं कारण एकच आहे की मी जेव्हा जरांगे पाटलांवर बोलले, नंतर मी जेव्हा सोशल मीडियावर व्हिडिओ टाकले त्यावेळेला माझ्यावर असेच एकदम एकदम खोटे आरोप केले गेले की हॉस्पिटलमधून काढलं, चोऱ्या चपाट्या करती, शेजारी लावालाव्या करती. ही माझे खोटे आरोप माझ्यावर केलते म्हणून मला अनुभव होता. आणि मी जी गोष्ट अनुभवते ती स्पष्टपणे क्लिअर बोलते, म्हणून मला अनुभव होता की एक नंबरचं खोटं बोलती म्हणून, एक नंबरचं खोटं, मला हे पूर्णपणे अनुभव होता. ठीक आहे, मी हॉस्पिटलमधून काढलेला माझ्याविषयीचा ठीक आहे, कुणीतरी मुद्दाम फोन केला असेल, त्या फोनची नाही चौकशी करता बोलली, तिने दिलगिरी व्यक्त केली. पण त्याच्या व्यतिरिक्त एक दुसरी गोष्ट बोलली होती, मी तिच्या गल्लीतमध्ये गेले आणि गल्लीतल्या बायकांनी मला सांगितलं की ती जिथं जेवायला जाते तिथलं खरकटं पण आणती, चोऱ्या चपाटे पण करती किंवा गल्लीमध्ये वाद पण लावती. ही तर एक नंबर खोटंच होतं, कारण वाद लावण्यापुरता आणि कुणाला बोलत बसण्यापुरता माझ्याकडे वेळ नसता आणि तो लाचरपणा माझ्यात नाही. पण संजीवनी वहिनीला खरंच मानलं की त्यांनी सत्यता बाहेर आणण्याचा प्रयत्न केलाय.
आणि ज्या वेळेला सगळी सत्यता बाहेर येईल ना त्यावेळेला कळेल की बाबा जरांगे पाटलांवर आरोप. आणि संजीवनी वहिनीने ही पण सांगितलं की जरांगे पाटलांवर पैसे घेऊनच बोलती म्हणून. आता काय खरं काय खोटं आपण बघितल्याशिवाय बोलू शकत नाही, पण जे बाहेर आलेलं आहे त्या गोष्टी फक्त मी बोलत आहे. मग ती घड्याळ चोरीचा प्रकार असेल किंवा दारू पिण्याचा प्रकार असेल किंवा आणखीन भरपूर काही प्रकार आहेत, तर ती सोशल मीडियावर संजीवनी वहिनीनं म्हणजे संजीवनी राणेनं सांगितलेले आहेत. आणि तुम्हाला जर माझ्या गोष्टीत सत्यता वाटत नसेल, जी पब्लिक जी जनता आहे ना, जरांगे पाटलांच्या विरोधात कटकारस्थान केल्यानंतर, जरांगे पाटलांना घाण घाण शब्दात बोलल्यानंतर जी जनता विश्वास ठेवते डोळे झाकून, त्या जनतेनं संजीवनी राणेच्या अकाउंटला जाऊन फक्त एकदा बघावं, हीच कळकळीची विनंती आहे. आणि संजीवनी राणेला पण मी विनंती करते की संजीवनी वहिनी जर खोट्या गोष्टी असतील तर सोशल मीडियावर प्लीज मांडू नका, कारण बाईची इज्जत ही खूप मोठी असते. एकदा जर इज्जत गेली तर ती महाग महागारी येत नाही. हां, खऱ्या गोष्टी असतील तर भ्यायची गरजच नाही, पण तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जर खोटं असेल ही किंवा तुम्ही मनचं बोलत असाल तर सोशल मीडियावर मांडू नका. पण जर तुम्हाला क्लिअर माहिती आहे की ह्या गोष्टी खऱ्या आहेत, जर तुमच्याकडे ह्या पुरावे असतील तर अवश्य माना. कारण वरडून वरडून मी सत्य आहे असं सांगणारी एखादी महिला जर एखाद्या संघर्ष करणाऱ्या पुरुषाच्या अंगाला डाग लावत असेल, त्या पुरुषाला बदनाम करत असेल, तर आपला तो हक्क आहे की त्या महिला कशी आहे ही जनतेसमोर आणायचा, ही हक्क आहे. कारण जिच्या अंगात स्वतःच्याच अंगात खोटाडपणा असेल आणि तीच व्यक्ती जर समोरच्याला बदनाम करत असेल तर आपल्याला तो खोटाडपणा बाहेर काढणं हे खूप गरजेचं असतं. म्हणून परत एकदा संजीवनी वहिनीला हात जोडून विनंती करते, संजीवनी वहिनी जर ह्या गोष्टी सत्य असतील तर तुम्ही सोशल मीडियावर मांडा, पण जर ह्या गोष्टी खोट्या असतील तर सोशल मीडियावर मांडू नका, कारण समोरच्या व्यक्तीची पण ह्याच्यामध्ये इज्जत जाईल. आणि जेव्हा हे समजेल की बाबा संजीवनी राणे ही खोटं बोलत होत्या, त्यांनी मुद्दाम कुणावर तरी खोटे आरोप केले, तर तुम्ही कोर्ट कचेरी पोलीस स्टेशनच्या भानगडीत फसले जाल. म्हणून जर ह्या गोष्टी तुमच्याकडं पुरावे नसतील तर ह्या गोष्टी खोट्या असतील तर मांडू नका, पण जर गोष्टी खऱ्या असतील तर तुम्हाला भ्यायची गरज नाही. सत्याच्या मार्गानं जर तुम्ही चलत असाल, कारण मी सत्याच्या मार्गानं चलत होते म्हणून मी कधी भिले नाही, आणि तुम्ही बी जर सत्याच्या मार्गानं चलत असाल तर तुम्हाला भ्यायची बिलकुल गरज नाही. पण जर ह्या गोष्टी खोट्या असतील तर सोशल मीडियावर आणू नका, कारण ह्यामुळं तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो, बाकी काही नाही. परत एकदा मी पब्लिकला सांगते, गोरगरिबाचे जर कैवारी कोण असतील तर आपले जरांगे पाटील आहेत.
म्हणून कायम जरांगे पाटलांच्या सोबत राहा. असं कुणीही येऊन काहीही भडकवण्याचा प्रयत्न करत आहे, आपल्या आपल्या मराठा समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपण जी जरांगे पाटलांच्या पाठीमागे एक निष्ठतेने उभे आहोत तर आपल्याला त्यांच्या पाठीमागचं बाजूला सरकवण्याचा प्रयत्न करत आहेत. कारण त्यांना माहीत आहे की जनतेची ताकद ही खूप मोठी असते आणि जर जरांगे पाटलांच्या पाठीमागे जनता राहिली तर ह्या लोकांचं जे साध्य होणार आहे ती होऊ शकत नाही, म्हणून त्यांचेही प्रयत्न आहेत. तर पब्लिकला कळकळीची विनंती करते, कारण जिथं जिथं संकट आलेले आहे, जिथं जिथं अन्याय झालेला आहे तिथं जरांगे पाटील कुटुंबाचा विचार नाही करता स्वतः तिथं हजर राहून चौकशी करत आहेत. म्हणून परत एकदा सांगते, कॅमेऱ्यासमोर बसून बोलणं किंवा भुंकणं सोपं असतं, पण जिथं अडचणी आल्या तिथं जाऊन स्वतः उभं राहणं हे खूप कठीण असतं. अरे चार माणसं आपल्या भोवताली गोळा करायचे म्हणलं ना तर ती होऊ शकत नाहीत, पण आज जरांगे पाटील ही कोट्यावधी मराठा समाज गोळा करतात. आणि जे जरांगे पाटलांच्या मागे जनता राहिली नाही, जनता समजदार झाली म्हणणाऱ्यांनी स्वतः आंदोलन करून बघितलेलं आहे, दहा लोकंसुद्धा आंदोलनाला गेलेली नाहीत. ह्याच्यावरून तरी स्वतः अनुभव घ्या आणि आत्ता तरी सुधरा, वेळ गेलेली नाही, आत्ता तरी सुधरा. विनाकारण कुणाला बदनाम करण्याचा प्रयत्न करू नका. आणि जर जरांगे पाटलांचे विचार पटत नसतील तर तुम्ही ते फक्त सभ्य भाषेत मांडा.